सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागतोय आम्ही काय म्हणतोय म्हणतोय ना आमच्यातर आमच्या बरोबर कोण असेल आमच्या बरोबर कोण सामील पण त्याच्यात आम्ही कायमस्वरी मागणी करतोय की ड्रगचा विषय आपल्या आपल्याला एकराबाळासाठी चांगला नाही फक्त खालसा म्हणून नाही एका मुलाचा एका मुलीचा बाप म्हणून सुद्धा माझी जबाबदारी आहे की <laughs> अशा विषयाला वेळीच फायदा असला पाहिजे आता याच्या ड्रग्जकारण कुठं आलं जी लोक ड्रग विक्री करत होती ज्या लोकांनी ड्रगचं व्यसन केलं ती लोक श्याव आणि जी त्याच्यावर बंद हवा म्हणून प्रामाणिक प्रयत्न करते ती जोर झाली का आणि मंत्री मोदी मला सांगायचे त्या ड्रगच्या प्रकरणात इन्वॉल्व्ह असणारा माणूस प्रेस कॉन्फरन्स घेते आणि आमचा बाप काढत तर आमच्या बापानं दूध विकलं काय दूध विकलं चुक आहे का दूध विकलं काय ड्रग तर नाही विकलं कुणाला वाटलं मला कमी पणा नाही काय मान आहे मला त्याच्यात आम्ही मान आहे का त्या आरोपीला अटक होत नाही काय आम्ही करतोय आज किती दिवस झाले एक दोन हजार भेटू अजून आम्ही जाऊन आंदोलन केलं नाही आणि आज तुम्ही सात राजकारण करतो काय राजकारण केलं आम्हाला कळून तर

आणि पालकमंत्रीमध्ये घेतले गरकर सर्वप्रथम जर तुमचा मुद्दा घेतला असेल तर कॅबिनेटमध्ये हा मुद्दा घेतला होता की सगळी घरासुद्धा पालकमंत्री होत आहे आणि ह्या जिल्ह्यामध्ये ऊर्जा भवनी मंत्री पवित्र ठिकाणी ऊर्जा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात होत्या बातम्या येतात हे आपल्या दृष्टीने अतिशय केले जात आहे आणि मुख्यमंत्र्यांनी त्याला अनुभव दिले मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट करणे त्यानंतर मी जेव्हा गुजरातीला आलो तेव्हा गुजरातीला आणि नरेंद्र दर्शन केल्यानंतर बाहेर आलो बाहेर आल्यानंतर पुजाराने गुजरातीवरती सांगितली आणि सांगितलं आलो तो काढलेला कुणीही असेल तुम्ही पाहायचा लाल असेल कुठल्याही पक्षाचा असेल भरे तो माझ्या पक्षाचा असला तरी कुठली मोर्था देता त्याला नेस्तरा अशा प्रकारपेक्षा सूचनांनी व्यक्ती आलेल्या आहेत त्यानंतर काही परत पुढे माझ्याकडे आले की साहेब तुम्ही स्वीकार दिल्या तर ते खरेचे अधिकारी का पत्र विचारता येईल त्यामुळे तो त्याला तो अधिकारी जो होता त्याला धापलं आणि सांगितलं ड्रग्जमध्ये बिंदू पॉटरमध्ये स्पी करणार नाही जर कुठल्याही पक्षाचा आणि कुठलाही माणूस कुठलीही लढती कुठलाही नेता या प्रकरणा असे त्याला विस्करा सुस्तरा पूर्ण सरकार माझे माझी मागे मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांची माझी चर्चा झाली आणि त्यानंतर तुमच्या माहिती जातो सांगतो मी स्वातंत्र्या ज्या ज्या पद्धतीनं उच्च मंत्रामध्ये मागच्या इथं त्या ज्या पद्धतीनं किती सरकारवर मागच्या आहे यानुसार संपर्कात किती आरोपी कुठल्या आरोपींना आता काय काय झालेलं आहे अप्लिकेशन झालेलं आहे का एस सांगितलं दोन झालेली त्यानंतर मी आरोपी किती आहे त्यांनी बावीस आरोपी सांगितले त्यातले सतरा ते अठरा आरोपी कुठले आहेत त्यांनी तेही ते पाच आरोपी कुठले तेही मला सांगितलं आणि त्यानंतर मी काल एस दिलेले आहे त्यांना असं सुरू नका त्यांना आयुष्यभर विपत पडलं पाहिजे नार्कोटिक्स डिपार्टमेंटला पत्र द्या आणि कुठल्या कुठल्या प्रकरणामध्ये हे अनुदे असतील म्हणून याचं काम नार्कोटिक्स डिपार्टमेंटला घ्या अशा मी सूचना दिलेल्या आहे माझी आपल्याला विनंती आहे पोलिसांचं तपास आहे पोलिसांच्या तपासामध्ये राजकारण आणलं येणार नाही जे आरोपी आहे कुठपर्यंत पळतील ते पोलीस बघतील

इलेक्शन झाल्यानंतर मी त्या भागामध्ये सगळ्यांना आवाहन केलं होतं अखी माहिती द्या कारण सहसा पोलिसांना माहिती असते काही गोष्टी चालू असतात परंतु दुर्दैवाने ऍक्शन काही झाली नव्हती मला पहिली माहिती जी आहे ती साधारण डिसेंबर महिन्यामध्ये अठ्ठावीस डिसेंबरला पहिली माहिती मला मिळाली साधारण कोण तुळजापूरमधलं इन्व्हॉल्व्ह आहे नाव नंबर मला कळाला त्या दिवशी मी एस पी साहेबांना ते पाठवतात आणि त्याच्या बाबतीमध्ये अठरा तीस डिसेंबर पासून ऍक्शन घेण्यासुरुवात त्याच्या बाबतीत ठरवलं बाहेरची टीम मुद्दा मी सगळ्यांना कळावून सांगलोय त्याच्यानंतर मग टीम ज्या आहेत त्या धाराशेमध्ये पाठवल्या गेल्या दोन तीन वेळेस प्रयत्न झाले परंतु अयशस्वी राहिले त्याच्यानंतर तुळजापूरमध्ये काही माझे सहकारी आहेत ज्यांच्याकडे माहिती उपलब्ध होती त्यांना पोलिसांना जोडून दिलं आणि मग एनसीबी आणि त्यांनी ग्राहक असल्यानंतर एक साठा जो आहे तो